लोकांच्या भजन स्वारी निघाली त्या विठ्ठलाच्या द्वारी वाया बाळूमामा, महालक्ष्मी, ज्योतिबा, Narasobachi Wadi, Akkalkot, गाणगापूर, तुळजापूर, पंढरपूर.
लावलं लावलं लावू लागलं नाही.
तर जसं की म्हणजे तुमका माहिती झालं की आपल्या पुढच्या व्लॉगची सुरुवात पण झालेली असा आणि ह्यावेळी आता जेवण होतं थोडाफार आणि जेवणाची आता ह्याच्या आधी क्लिप घेतलेली आहे एक, ती क्लिप टाकते, ती बघा कसं जेवण होतं काय मस्त. चला तर मंडळी आता जाऊली आहे जेवची वेळ, ही बघा.
आता बोलतात काय आणि आता बोलतं काय आणि
आणि आज या बनवलेला आहे तीर्थक्षेत्रावर बनवलेला आचार्य आणलेला आम्ही, त्यांनी बनवलेलं जेवण असा. आणि आता जेवतो वगैरे, खूप भूक लागली आहे दुपारी, तर वाजले पण आता 2 वाज 1:30 वाजतील, 1:30-2 वाजतील. आणि सकाळपासून काही खाऊ पण नाही हो. मस्त की जेवण बघा, ही डाळ भात, मस्त की बटाट्याची भाजी, लोणचं आणि गुलाबजाम.
जेवण बिवण सगळा झालेला. आता हैसून आता सगळा बांधूचा चालला. मग खंय मॅनेजमेंटची गरज नसता, सगळेच मॅनेजमेंट मॅनेजरच्या लेवलचे असतात.
मॅनेजमेंट सगळे. तर आता बघा ही जेवणाची क्लिप होती आमच्या. असं जेवण आमचं झालेलं मस्तपैकी. आणि आता हे जेवण थोडाफार उरलेला वगैरे त्याचं काहीतरी बांधतात वगैरे, आता काहीतरी चाललेलं आहे त्या ठिकाणी. आणि ह्याच्यानंतर आपली पुढचं टार्गेट असा, टार्गेट डेस्टिनेशन. जेवले जेवले. ह्याच्या पुढचं आपलं डेस्टिनेशन असा, आपलं माइलस्टोन गोल असा आपलं ह्याच्या पुढचं की आपण जाणार आहोत ज्योतिबा, ज्योतिबाचं दर्शन घेण्यासाठी. आणि हे बघा आपली टूर्स अँड Travel, समाप्रसाद टूर्स अँड Travel सजलेली असा आणि आपल्या भजन मंडळाची सर्व मंडळी इकडे जमा झालेली आहेत. आणि कोल्हापूरवरून जी मंडळी इली आहे, तुमका मागच्या ब्लॉगमध्ये बोललेले, तो आधी बघून नसत तो जाऊन पहिलो बघा ब्लॉग की त्याच्या ब्लॉगमध्ये आपले दोन आपण डेस्टिनेशन आपले कंप्लीट केलेले असत. आणि त्या बोललेले तुमका की कोल्हापूरची मंडळी आमची येऊची आहेत, ती पण इलेली असत आता. आणि त्यांची पण आपण भेट घेऊया जाऊन, ते कोण कोण इले ती पण दाखवते तुमका. चला तर मग आतमध्ये जाऊ. हे बघा, हे आमचे लाडोबा इकडचे, हे लाडोबा,
नो पाल आली पाल पाल ए पाल गाव नाही राहुल रे, राहुल काका पाल गाव नाही.
लाडोबा भरूचे काम चालू होत. ए पाल आणू, इब इब पाल आणू, पाल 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 पाहिजे
तो मुती राहुल काका हा
ते सगळं संपवायचं पल्ली,
एकाच माणसाक भितर ती पाली मागे पाल हिला काय कोकण मारलं.
बाकी कोणाक नाही. चला त्या म्हणजे फायनल जर्नी स्टार्ट झालेली आहे आपली. हे बघा किती जण केबिन मध्ये बसलो आम्ही बाहेर. हे बघा मी, मनीष दादा, ओंकार, या साईडला भाई, पत्त्या, हे आमचे बाळा काका
हे बाळा काका
दाखवला मी बरोबर आहे.
काय रे बत्त्या
हे बघा, आणि मुंबईकर येणार होते तुमका बोललेले कोल्हापुरात.
गेर टाकशील गेर टाकशील.
हे बघा, ह्यो आमचं भाई, ह्यो इलो मुंबई आणि ह्यो आमचो पत्त्या प्रथमेश, तो पण इलो मुंबईकर.
नमस्कार.
मागे पण असंच खूप जण मुंबईची, पण आता बसलो आम्ही, त्याच्यामुळे जाव गावात नाही, त्याच्यामुळे समजा नाही गावात.
मग काढला
आणि अचानक आता प्लॅन ड्रॉप झालेलो आज ज्योतिबाचो, आणि आपल्या जावचा Narasobachi Wadi करू, कारण रात्री Akkalkot ला जायचं आपल्या, त्याच्यामुळे खूप फिरान फिरान जावं लागतं, त्याच्यामुळे रात्र उशीर होतो लोक, त्याच्यामुळे महाप्रसाद वगैरे सगळं काहीतरी पुढचं जे असं तर चुका शकतात, त्याच्यामुळे आपण एक डेस्टिनेशन ड्रॉप केलेला.
आणि माझी लेकीला पण दाखवा जरा रे असं.
काय हे बघा, ही याची
हो मस्त.
हो, भरल्या माझ्या.
ही परी आमची. चला तर मंडळी, आता असलो बसमध्ये आणि हे म्हणतात की थोडा भजनाचा प्लॅन वगैरे चालू असा बसमध्ये. सगळे त्या गाव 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 चाललेलो असं सगळे एकत्र असल्यामुळे.
ब्लॉग बनवतोय काय? सुप्रसिद्ध.
हो, आपलं बापू इलेलो असा आता सकाळपासून ये एका फोन करून करून आता इलेलो हा. काय म्हणतो बापू?
चालन काय बाबा, बरा बाबा.
या कॅन्सल केला नाही.
नुकतोच जेवलंय, जरा पोट आगारीला, नंतर बोलाया.
चला चला तर म्हणजे फायनली आपण पोहोचलो नृसिंहवाडी, Narasobachi Wadi उर्फ. म्हणजे आम्ही त्या नरसोबाची श्री दत्ताचं हे दर्शन घेण्यासाठी पोहोचले असो. हे बघा, सगळीजण आता उतारलो गाडीत ना. गाडीत थोडाफार भजन वगैरे झाला, तुम्ही बघितलास की कसा काय काय चाललेला, थोडीफार मजा वगैरे चाललेली. आणि हे आता आम्ही इलेले असो. आणि हे बघा, ह्यो एक तो मगाशी मुंबईकर सांगितले बघा, कोल्हापुरात गेले मुंबई चाकरमानी, त्याच्यातलं ह्यो एक हा दिनूबाई आमचो. हे बघा, ही काकी पण इली आहे मुंबईवरसून आपली. आता जाऊया दर्शन घेऊन जाऊचा. चला तर दर्शन घेऊन जाऊया. चला तर मग आता फायनली आपण चाललो दर्शन घेण्यासाठी श्री दत्तांचा. आणि ह्या गल्लीवरनं जायचं लागतं ह्या साईडला. तुमका पूर्ण इन्फॉर्मेशन देऊया आपण कसा जायचा आणि कसा जायचा. माझ्याबरोबर शशी काका आहेत आमचे. आता आम्ही सगळे आता दर्शन घेऊन जातो. चला तुमका दाखवते पूर्ण स्टेप बाय स्टेप कसा जायचा, कसा काही ना काही दर्शन घेऊन जायचं आता.
काय करूच असताय?
अगदी तुझो नारायण नागबली करण्यापासून सगळे जे गोष्टी करता येतील, जेवढे होम हवन काय किंवा पूर्वोत्तर अगदी कालसर्पयोग किंवा श्रद्धा पूर्वजांचा श्राद्ध पिंडदान करूचा असता त्या सगळा हय होता. हय केल्यानंतर असा म्हटलं जातं की सगळ्यांका मुक्ती मिळते.
ते या बघा ही, हा ही बघा ही ठिकाण आता Narasobachi Wadi ही आपली, त्याचा ह्या ठिकाण असा या. आणि हे सगळा पिंड वगैरे दिली आता तसं म्हणजे सांगता आपल्या घेऊ आपलो पिंटा दादा म्हणजेच दिलीप दादा.
चला हातपाय धुवा आधी सांभाळून.
चला तर मग सगळी मंडळी आपली इलेली असतात हे बघा नदीच्या किनारी. पहिला हातपाय वगैरे सगळे दोन स्वच्छ करूचं असतं पूर्ण आणि मगच आतमध्ये मंदिरात प्रवेश करूचा असता. आपला पूर्ण देह स्वच्छ करूचा असता, म्हणजे हातपाय धुवून हे पाणी वगैरे शिंपडून आणि त्याच्यानंतरच मंदिरात प्रवेश असा. आणि या साईडला बघू शकता आपल्या भजन मंडळाची सगळी माणसं इलेली असत. आणि हे बघा कोण कोण पूर्ण दीर्घ स्नान पण करतात. आपण तरी जस्ट हातपाय धुतले आणि अर्घ्य शिंपडला वगैरे पाणी थोडाफार. चला तर मग आता आपण राहिलो दर्शनाच्या लाईनमध्ये आणि दर्शन घेऊसाठी प्रतीक्षा करतो. हे टिचक्या टिचक्या. तर म्हणजे ह्या असा गणेश मंदिर आहे आणि गणेश मंदिराच्या बाजूक त्या छोटा दिसता ताच असा श्री नरसोबावाडीचा मुख्य दत्त मंदिर. तर म्हणजे ह्या असा शिव चिदंबरम आणि ह्या साईडला शंकराची मूर्ती आहे, शिवलिंगाची पूजा केली जाते या ठिकाणी. तर मग मंदिराचं एकंदरीत परिसर ह्यो असो असा एकदम शांत. तुम्ही कधी इलास त्या ठिकाणी एकदम शांत वातावरण, पूर्ण असा दगडी चिरा असं बांधकाम म्हणतात ना त्या टाईपचं पूर्ण बांधकाम आहे. आणि तिथे आता आपण दर्शन घेतला, तिथे आपण जर दर्शन घेतलं त्या होता नरसोबावाडीचा मेन मंदिर. आणि बाकी सगळे इकडे ह्या साईडला राम मंदिर वगैरे असतात. चला तर मग आपण बाकीच्या इकडे पूर्ण मंदिराचा परिसर बघूया. चला तर मग ह्यो असा पूर्ण मंदिराचा परिसर, मागे पूर्ण कृष्णा नदी ही आपली, आणि कृष्णा नदीच्या हे येऊन तुम्ही शांत चित्ताने बसू शकता. मस्त वातावरण ना, एकदम मस्त. आणि हे नियोजन वगैरे सगळं लग्नापासून होम हवनापर्यंत पासून ते पिंडदानापर्यंत सगळे कार्यक्रम हे केले जातात. त्याच्यामुळे कोणा येऊ शकतात आणि चांगलं जागरूक देवस्थान असतं, त्याच्यामुळे येणार मस्त. हे बघा पूर्ण मंदिराचं बांधकाम वगैरे किल्ल्यासारखं केलेलं आहे थोडाफार आणि मस्त वाटतं एकदम. येऊ शकता. ही दर्शन जेव्हा लाईन मोठी असते तेव्हा वरची शिडी पण वापरली आता. आता आम्ही लाईन थोडी कमी होती, आम्ही लवकर इलो, आता लाईन वाढलेली असता आणि त्याच्यामुळे आम्ही दर्शन लवकर झालेलं आमचा. या साईडला मस्त वातावरण एकदम, येऊ शकता तुम्ही पण. तर मग जसं तुमका सांगितलेलं तर ह्या असा आता मेन दत्त मंदिर, नरसोबावाडीचा मेन दत्त मंदिर. फोटो काढू अलाउड नाही तरी पण तुमच्या रिस्क घेऊन मी थोडाफार व्हिडिओ क्लिप करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही सगळी मंडळी देवालयाच्या सानिध्यात असेच बसलेलो तोपर्यंत आमच्याजवळ एक कुत्रं येलो. बघा ते का जरासं अंजारलं पण जरा ना का पूर्णपणे एकदम शांत चित्ताने डोळे बंद करून अंजारून गुजारून घेता आणि हात पुढे गेलो ना तर हात पण पुढे करता सगळंच. हे तर होणारच, शेवटी दत्तगुरूंच्या सानिध्यात जे आलो होतो.
तर मंडळी आता आलो आपण मंदिराच्या वरच्या ठिकाणी आणि हे आहे औदुंबराचं झाड आणि या झाडाच्या प्रदक्षिणा मारतात बघा सगळेजण. आता इकडे मारुतीरायाचं मंदिर सुद्धा आहे आणि त्या सगळ्या समोर सुद्धा एक मंदिर आहे, त्या मंदिरात पण जाऊन आपण दर्शन घेणार आहोत. चला तर माझी प्रदक्षिणा घालूया. चला तर फायनली आपलं दर्शन झालेलं असा आणि प्रसाद पण घेतलेला, पेढे घेतलेले असं तिकडचे स्पेशल. मागे इलो. चला आता सगळे चाललो, बापू, मी, दादा, भाई वगैरे सगळे आम्ही सगळेजण असो. जाऊयात एस टीकडे, एस टी म्हणजे लक्झरीकडे, मग तिकडनं पुढे Akkalkot. त्यानंतर पुढचा प्रवास अक्कलकोटला जायचा आहे म्हणजे त्याच्यामुळे व्हिडिओ बनवून राहा. अक्कलकोटला जाणार आहोत आपण, मस्त धमाल करणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर संध्याकाळची चाय केलेली होती आता. हे बघा <laughs> इलाच तू आलाच तू, जमेल जमेल.
चहात साखर थोडी कमी झाली. बोल ना.
मी संध्याकाळी चाय पाणी झालेला आता आणि आता नॉनस्टॉप जायचं आपल्या अक्कलकोटला. सकाळपासून आमच्याकडे सेलोटे पण होती, त्याच्यामुळे ह्यो बॅनर लावतो राहिलेलो. फायनली बॅनर लावून झालेलो आपलो. श्रीलिंग पावनदेवी प्रासादिक भजन मंडळ, दारिस्ते कणकवली, सिंधुदुर्ग. कोकणच्या भजन रचनेद्वारे निघाले त्या ट्विटरच्या द्वारे वाया बाळूमामा, महालक्ष्मी, ज्योतिबा, Narasobachi Wadi, Akkalkot, गाणगापूर, तुळजापूर, पंढरपूर. ह्याच्यातले आता बाळूमामा झालेला, महालक्ष्मी झालेला, ज्योतिबाचा कॅन्सल झालेला, Narasobachi Wadi झालेली आता आपली. आता जाणार आहोत आपण थेट मुक्काम Akkalkot.
वरदे.
महाराज की जय,
बाबा सातारकर महाराज पाहावा.
महाराज की जय, महाराज की जय,
जगद्गुरु तुकाराम आपले माता पिता की
जय. जय जय राम
जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी.
हरे मुखे मना, हरे मुखे मना,
पुण्याची गणना कोण करी,
भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती,
चला तर मग आता गाडी थांबलेली असा भर रस्त्यात आणि सगळी वॉशरूम ब्रेक, टी ब्रेक असं चाललेला, त्याच्यामुळे थोडा थांबलेलो. आणि आता akkalkotला जायचं आपल्या. चला मग जाऊया, आमका घेऊन जाणार आहे akkalkotला. सगळीकडे आता 3 दिवस हेच फिरवणार आहेत आता. त्याच्यामुळे तुमका जर नंबर बिंबर होय असेल तर आपण काय कॉन्टॅक्टची टाकूया इन्फॉर्मेशन, <laughs> हायर करणार असतात. चला बघा कसे जाता बघा, केबिन मध्ये 12 जण, केबिन मध्ये 12 जण. चला तर माझा टाइमपास अजून चाललेलो असा की अजून वेळ हा पोचासाठी.
पोचालो आणि आता घरात गेलो.
लुडो खेळवतोय मारले नाही.
चारे चारा अशा प्रकारे चारही राहुलच्या घरात गेलेले आहेत.
घे, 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 हो, हो. जाऊ जाऊ दे.
Vlog complete.
चल पाठी जरासं.
जरासा पाठी चारवले घरात गेले हो. चला तर म्हणजे फायनली आपण इलेले असो अक्कलकोटला आणि इलेले आधी पहिले लागलं महाप्रसादाच्या लाईन, करा 11पर्यंत टाइम असतो आणि लाईन जर मध्ये खंड झाली काय बंद पडतं.
चला चला, भूक लागली, चला.
आणि आता आमची 50 माणसं, 50 माणसं त्यांच्यासाठी म्हणून महाप्रसाद लवकर काय करून पहिले लाईनीत दिलो तर महाप्रसाद वगैरे घेऊया, नंतर बोलाय का सविस्तर.
बघणारे म्हणतील ह्यो खाऊ.
तर मित्रांनो, झाला असा की आज एकादशी असल्यामुळे आजचो महाप्रसाद ह्यो वरीचो भात, साबुदाणा खिचडी आणि शेंगदाण्याचं कालवण होता. ह्या बघा, ह्या असा संपूर्ण भोजनालय, खूप अतिशय खूप मोठा भोजनालय असा आणि दुसरीकडे पण अजून भोजनालय असेल, पण आम्ही खालच्या भोजनालयात होतो. आणि या साईडला असा श्री दत्तांची मूर्ती आणि स्वामी समर्थांची मूर्ती. चला तर मग भोजनालयातल्या स्वामींच्या मूर्तीचा दर्शन घेऊया आणि आपण आपल्या राहण्याच्या वसतिगृहाकडे जाऊया. चला तर जेवण आपण बाहेर इलेलं असो आणि ह्या बघा, ह्या असं आता जेवण म्हणजे ज्या ठिकाणी महाप्रसाद मिळतात, जेवण मिळतं ती जागा पूर्ण. या आतमध्ये पूर्ण मोठी जागा असं आणि वर स्वामी समर्थांचं हे पण लागलेलं स्टॅच्यू पण असं करून लावलेलं. पूर्ण या साईडचा अन्नछत्र असं आहे, उपहारगृह सर्व या साईडचं पूर्ण परिसर हे उपहारगृहाचा असं. चला तर म्हणजे मग आता फायनली आपण पोहोचलेलो असो भक्त निवासमध्ये आणि इकडे रूम्स घेतलेले आहेत, आमचे 12 रूम्स घेतलेलो. 57 जण होतो टोटल, 54 जण, त्याच्यानुसार 12 रूम्स आहेत. चला आता इले होते रात्री झोपासाठी थोडी गेलेले असो, त्याच्यामुळे बाहेर फिरतो आता Akkalkot. बापू असा, बाकी सगळे पोरगे आमचे पुढे लागलेले असत. आता आम्ही चाललो मागना, आम्ही मग चाललो ना, आमचं बापूच यो, उमेश नाव याचा, पण आम्ही बापूच म्हणतो.
आपण उमेश म्हण.
काय काय या बघा, ह्या बुरटांनी जॅकेट आणून पाठवले, जॅकेट आणून पाठवलेलं माका. चला तर मंडळी, फायनली आता रात्र झालेली असा, 1 वाजलेलो असत आणि आज तरी आमचा झोपाचा प्लॅन नाही आहे. आणि आजचा ब्लॉग तर आता मी म्हणून एंड करूसाठी हे काढलेलो असेल. आणि गाडी वगैरे येतात, खूप सारे भाविक येतात, प्रत्येक जणांची ट्रीप असा काय काय वेगवेगळ्या प्रत्येक जणाचा असा ते येतच. त्याच्यामुळे आता जस्ट तरी एंड करते ब्लॉगची. जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा की तुमका आजचा ब्लॉग आमचं कसं वाटलं, आमच्या भजन मंडळाची ट्रिप कशी वाटली आहे. न भूतो न भविष्य अशी ट्रिप आमच्यासाठी तरी न भूतो न भविष्य अशी ट्रिप घडलेली असते ती. त्याच्यामुळे आता ही घडलेली 3 दिवसाची ट्रिप आहे. पहिलो दिवस आज 1 वाजलेलो आहे. उद्या पूर्ण अक्कलकोटचं दर्शन वगैरे घ्यायचं. आम्ही अक्कलकोटला होतो स्त्री भक्त निवासमध्ये, त्याच्यामुळे आता हय जो रात्र जागूच्या, त्याच्यामुळे सकाळी दर्शन घेऊ, पहाटे पहाटे जाऊचा काकड आरती. आणि उद्याचं ब्लॉग पण इंटरेस्टिंग असणार, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब विसरा नको आणि ब्लॉगला लाईक करू पण विसरा नको आणि कमेंट करून नक्की सांगा की ब्लॉग कसं होतं. चला तर मग बाय बाय.